Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
प्रत्येक स्टेट आपल्या समुद्रामध्ये पाणबुडीचा प्रकल्प करू शकतो. महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे की अतिशय खराब असे सचिव या डिपार्टमेंटला लाभले आणि दोन हजार सतरामध्ये मी हे पैसे वर्ग केलेले होते, त्याची ऑर्डर देऊ शकले नाही आणि मध्यंतरी एक असे पर्यटन मंत्री लाभले की जे मला विचारत होते की पर पाणबुडी पाण्यात बुडली तर त्याचं काय होईल, पाणबुडी ही मुळातच पाण्यात बुडण्यासारखी असते. असे पर्यटन मंत्री महाराष्ट्राला लाभलेले होते. महाराष्ट्राचं दुर्लक्ष आहे, दुर्दैव आहे. खरं तर एक वर्षापूर्वी मी आमचं सरकार आल्यानंतर ही बाब लोढा साहेबांच्या निदर्शनाला आणून दिली होती. दुर्दैवाने त्यांचं डिपार्टमेंट आता बदललेलं आहे आणि महाजन साहेबांची मी जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या संदर्भातले महत्त्वाचे विषय दिलेले आहेत त्याच्यामध्ये ही पाणबुडी आहे आणि आमच्याकडची पाणबुडी ताबडतोब होऊ शकते, कारण त्या ठिकाणी स्कुबा डायव्हिंग ऑलरेडी चालू आहे. स्कुबा डायव्हिंग ना केरळमध्ये चालू आहे. केरळने आपल्या पाणबुडीची ऑर्डर यावर्षी दिली, हे सुद्धा मी पर्यटन मंत्र्यांना सांगितलं. मी दोन हजार सतरामध्ये पैसे दिले, आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे सात वर्ष पैसे पडून आहेत आणि आपल्या पाणबुडीची ऑर्डर सुद्धा गेलेली नाही, कारण मध्यंतरी एक सचिव आलेल्या होत्या, त्यांनी संपूर्ण प्रकरण बिघडून टाकलं. आता मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही आहे, परंतु अशा तऱ्हेचे अधिकारी असणं हे राज्याचं दुर्दैव असतं आणि त्याच्यापेक्षा सुद्धा अशा सचिवांचे ऐकणारे पर्यटन मंत्री राज्याला लाभणं हे त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव आहे. आणि दुर्दैवाने माझ्या अतिशय जवळ असलेले आदित्य ठाकरे त्याला पर्यटन मंत्री होते. किमान मी दहा वेळा तरी हा विषय त्यांना सांगितलेला असेल, त्यांना काय तो विषय समजत नव्हता. दरम्यानच्या काळामध्ये केरळने आपल्या पाणबुडीची ऑर्डर दिलेली आहे, गुजरातने आपल्या दिलेली आहे आणि मी आजच महाजन साहेबांशी चर्चा केली आणि महाजन साहेबांनी मला सांगितलेलं आहे की मी मुंबईला पोहोचल्याबरोबर लगेच या संदर्भातली मीटिंग घेतो आणि तुम्ही असं समजू नका की ह्याची पूर्वतयारी आम्ही केलेली नाही आहे. ज्या कंपन्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस मरीन ह्याच्यामध्ये चालवतात, म्हणजे प्रवासी वाहतूक असेल, रोरो वाहतूक असेल, लक्झरी लायनर्स असेल, अशा सर्वांशी मी बोललेलो आहे आणि मी जी आयडिया त्यांना दिलेली आहे ते अतिशय लो हँगिंग फ्रूट आहे. चार महिन्याच्या आत महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये ही सर्व्हिस चालू होऊ शकते. त्याच्यासाठी काय काय करायचं हे सगळं मी त्यांना सांगितलेलं आहे आणि ते जर ताबडतोब त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं तर आपल्याला प्रत्यक्षात तिथं मदरशिप आलेली दिसेल, फ्लोटिंग प्लॅटफॉर्म झालेला दिसेल, तिथूनच स्कुबा डायव्हिंग आज सुद्धा चालतं, तिथंच स्कुबा डायव्हर तिथून डायव्हिंग करू शकतात आणि त्याच्याबरोबरच पाणबुडी सुद्धा तिथूनच चालू राहू शकते. एवढंच नाही तर आपल्या किनारपट्टीचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे निवती रॉक आहे, निवती रॉकवर एक्झिस्टिंग स्ट्रक्चर्स आहे, तिथं वर्ल्ड क्लास हॉटेल सुद्धा होऊ शकतं.
अर्थात हे सगळं विजन माझं काय पूर्वीपासूनच आहे. मी दोन हजार सतरामध्ये अर्थराज्यमंत्री असताना ह्या प्रकल्पासाठी पैसे दिलेले होते आणि स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलेलं आहे की जे जे काय सिंधुदुर्गसाठी करायला लागेल ताबडतोब केलं जाईल. त्याच्यामुळे महाजन साहेबांशी माझी चर्चा झाल्यानंतर अर्थमंत्री अजितदादा आहेत त्या ठिकाणी, आमचे फडणवीस साहेब पूर्वी अर्थमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्यांशी बोलून ताबडतोब हा प्रकल्प कसा करायचा याची मला सविस्तर माहिती आहे आणि ह्या संदर्भातले आराखडे सुद्धा माझ्याकडे तयार आहेत आणि त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा तयार आहेत. ताबडतोब आम्ही याचं इम्प्लिमेंट. सगळ्यात मोठं दुर्दैव हे आदित्य ठाकरे महाराष्ट्राचं पर्यटन मंत्री होणं, याच्यासारखी दुसरी दुर्दैवी गोष्ट कोकणासाठी घडली नाही. त्यांच्यामुळे हा प्रकल्प अडीच वर्षामध्ये काहीही झालं नाही. जे काही वैभव नाईक सांगतात हे साफ चुकीचं आहे. पैसे आज सुद्धा एम टी डी सीकडे आहेत आणि केवळ आदित्य ठाकरे दरम्यानच्या काळामध्ये राज्य बदललं आणि आदित्य ठाकरेंसारखा नौखा पर्यटन मंत्री झाला आणि ह्या प्रकल्पाचं संपूर्णपणे त्या ठिकाणी दिरंगाई झाली आणि हा प्रकल्प रेंगाळला. ही वस्तुस्थिती आहे. उगाच क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नये. आदित्य ठाकरे हे पर्यटनामध्ये हंड्रेड पर्सेंट फेल्युअर झालेले आहे. मी खरं तर त्यांचा ठाकरे फॅमिलीचा चाहता आहे, मी कधीच त्यांच्या विरुद्ध बोलत नाही, परंतु जे खरं आहे ते खरं आहे. काहीही बोलायचं, काहीही करायचं नाही आणि केवळ बोलत राहायचं, त्याच्यापेक्षा अडीच वर्षात तुम्ही काय केलं त्या पाणबुडीसाठी हे सांगितलं पाहिजे ना जनतेला. आणि मी तुम्हाला सहा महिन्याच्या आत हा प्रकल्प करून दाखवतो. मला काही दुसऱ्यावर बोलायचं नाही. मी काय पर्यटन खात्याचा मंत्री नाही. पर्यटन खात्याचा मंत्री असतो तरी आमचं सरकार स्थापन झाल्याबरोबर मी हा प्रोजेक्ट करून दाखवला असता, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. परंतु आमचं राज्य आहे, मी सांगितलेलं मुख्यमंत्री ऐकतात, उपमुख्यमंत्री ऐकतात आणि त्याच्यामुळे माझी चर्चा झालेली आहे. त्याच्यावर अधिक काय मला बोलायचं नाही. परंतु वैभव नाईकना ह्याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही, कारण मी ही स्वतः दिलेली आहे आणि मी स्वतः दिलेले पैसे आहेत. त्याच्यामुळे ते जे सांगतात ते शंभर टक्के खोटं आहेत. वैभव नाईक माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांनी थोडं तरी खरं बोलावं अशी माझी अपेक्षा आहे. अहो, गुजरातला प्रकल्प जातच नाही मुळात. गुजरातला प्रकल्प कसा जाईल आपला? जिथं कोराल्स आहे तिथं कुठेही पाणबुडी कोणालाही कुठल्याही राज्याला घेता येते. आपला प्रकल्प काय सेंट्रली फंडेड नव्हता, आपल्या स्टेटचा प्रकल्प आहे, तो दुसरा कोण नेऊ शकतो दुसरीकडे? खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं ही उबाठाची पद्धत आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. मुळात मी मुंबईला गेल्यानंतर याच्यावर सविस्तर प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त सहा महिन्याच्या हा प्रकल्प मी कोकणामध्ये उभारून दाखवेन. मला त्याच्या संदर्भातलं सगळं जर सहकार्य मिळालं यंत्रणेचं, मी सहा महिन्यामध्ये हा प्रकल्प उभारून दाखवेन. कारण मुळात हा प्रकल्प मी दोन हजार अठरामध्ये कन्सेप्च्युलाइज केला होता आणि मध्यंतरीच्या काळामध्ये दुर्दैवाने एकोणीसला आदित्य ठाकरे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री झाले आणि संपूर्ण कोकणातल्या पर्यटनाला बॅकफुटवर जायला लागले. ही वस्तुस्थिती आहे. नवीन वर्षासाठी कुठेही गेलेलो नाहीये. नवीन वर्षाला मी मुंबईमध्ये आहे. एकतीसला आमचा कार्यक्रम आहे गेटवे ऑफ इंडियाला, मुंबई क्लिनलीनेस ड्राईव्हचा. फक्त एक तारीखला मी तिरुपतीच्या दर्शनाला जाणार आणि परत नव्या जोमाने कामाला सुरुवात करणार. काम कुठेच थांबलेलं नाहीये. नवीन वर्ष काय मी सेलिब्रेट करत नाहीये. फक्त मी फॅमिली, आमचं मॅरेज होतं आणि त्याच्यासाठी मी बाहेरगावी आहे आणि माझी मुलगी माझ्यावरच असते आणि ती कोकणाच्या पर्यटनाचा विकास व्हावा याच्यासाठी ती भारतामध्ये पहिलेली आहे आलेली आहे त्या ह्याच्यामध्ये आपल्या हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. त्याच्यामुळे ती सुद्धा तिच्या परीने जे काय अनुदान द्यायला लागतं, तिने एक प्र-, प्रकल्प अहवाल तयार केला. एवढा सुंदर प्रकल्प अहवाल आहे की त्याच्यासाठी तिची काही अपेक्षा नाही की तिला वाटतं की आपला हा भाग आहे आणि आपल्या भागामध्ये पर्यटनाचं वृद्धी व्हावी, याच्यासाठी आम्ही सगळेच जण कटिबद्ध आहोत. आणि याच्यामध्ये काय राजकारणाचा भाग नाही, कोकणचं पर्यटन हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो आम्ही करून दाखवणार. आणि नव्या वर्षामध्ये अशी बातमी येणार, वाईटातून काहीतरी चांगलं होतं आणि त्याच्यामुळे शंभर टक्के हा पर्यटन प्रकल्प सहा महिन्याच्या आत उभा करून दाखवला जाईल, एवढं मी आपल्याला सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.